समृद्धीवर पडले मोठे भगदाड, एकच लेन सुरू. महामार्गावरून प्रवास करत असाल तर हा सावधान, समोर आहे धोका. आपण समृद्धी महामार्गावरून प्रवास करत असाल तर तुमच्याकरता एक मोठी आणि धोक्याची बातमी आहे. कारण समृद्धी महामार्गावरील मुंबई कॉरिडॉर चेन नंबर 332.6 वर मोठे भगदाड पडले असून फक्त एकच लेन सुरू आहे. मुख्य म्हणजे ही बाब लक्षात आल्यावर 15 दिवसांपासून प्रशासनाने 3 लेनपैकी 2 लेन तात्पुरते बंद करून आपले हात झटकले आहेत. मात्र यामुळे या ठिकाणी अपघाताची शक्यता वाढली असून प्रशासनाने मोठ्या अपघाताची वाट न पाहता यावर कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे.
8 ते 10 दिवस झाले गड्डा पडून. इथं बॅरिगेटिंग लावलेली आहे. रात्री मी शेतामध्ये आलो होतो, तर इथं जेव्हा ओव्हरटेकिंगसाठी गाड्या येतात फास्ट, पाठीमागून रस्ता क्लिअर असल्यामुळे, तर इथं ऍक्सिडेंट होण्याची जास्त संभावना आहे. ऍक्सिडेंट होण्याची जास्त संभावना आहे. इथं ओव्हरटेकिंग लेनमध्ये फक्त एक लेन चालू आहे. म्हणजे शासनाचा जनतेच्या जीवाशी हा खेळ असायला असं म्हणायला काही हरकत नाही.